कालिदास अरविंद सोनवणे यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. नमस्कार, राम राम.
नमस्कार.
थोडक्यात आपली ओळख सर्वांना द्यावी अशी विनंती.
वा वा. प्रथम मी चॅनलचं स्वागत करतो. माझं नाव कालिदास अरविंद सोनवणे. मी गोंधळी कलावंत. माझे आजोबा कलावंत, वडील कलावंत होते. त्यांच्यापासून मी कला शिकलो आणि ही कला पुढे वाढविण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला पुरस्कार किती मिळाले आज? विविध संस्थेकडून, सामाजिक संस्था असतील, राज्य सरकारकडून किती पुरस्कार मिळाले आणि त्यातले महत्त्वाचे कोणते?
एकंदर मी आता वयाच्या विसाव्या वर्षापासून या कला कलाक्षेत्रात आहे. तेव्हा मी कला आजोबा पंजोबाकडून शिकलो, तेव्हापासून कलेचा छंद लागल्यापासून मला आकाशवाणी सोलापूरवर केंद्र केंद्रावर बोलवण्यात आलं. तेव्हा चौसष्ट वेळा माझा कार्यक्रम आकाशवाणी सोलापूरवर झाला. त्याचप्रमाणे मुंबई दूरदर्शनवर मला बोलण्यात आलं. मुंबई दूरदर्शनवर या जवळजवळ माझा आठ ते नऊ वेळा कार्यक्रम झाला. त्यानंतर पुन्हा मला लखनौ येथे लखनौ येथे बामसेफ योजनेतून माझं कला त्या ठिकाणी सांस्कृतिक कलापथक ठेवलं. त्या ठिकाणी लखनौ येथे मी केलं. त्यानंतर पुन्हा नवी दिल्ली येथे इंदिरा गांधी राष्ट्रीय कला सेंटर यांच्यामार्फत सांस्कृतिक झोन त्या क्षेत्रामार्फत मला गंगा उगम क्षेत्र नाट्य स्वरूप करण्यासाठी मला पाचारण करण्यात आलं. तेव्हा मी तिथे गेलो, गंगा उगम सादर केलं. आणि त्यानंतर दोन हजार पाच आणि दोन हजार सात या जयपूर, राजस्थानमध्ये जयपूर त्या ठिकाणी मला गोमंत परिषद त्यांनी निमंत्रण दिलं. त्या त्या त्यांच्या ठिकाणी मी कार्यक्रम सादर करण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी माझा का कलापथकाचा अतिशय उत्कृष्टपणे त्यांना आवडलं, त्यांनी त्याचं स्वागत केलं. आणि त्यानंतर अशी कला वाढवत वाढवत पुढे गेलो मी. त्यानंतर मला विविध ठिकाणी आमंत्रण येऊ लागले, पुरस्कार होऊ लागले. महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या या जनजागृतीपर कलापथक प्रबोधनात्मक पथनाट्य सादर गेले तीस वर्षापासून मी करत आहे. तेव्हा या केंद्राच्या या सामाजिक क्षेत्राच्या प्रबोधनातून मला समाज प्रबोधनात्मक प्रबोधन रत्न हा पुरस्कार मिळाला. प्रबोधन रत्न हा पुरस्कार आमच्या पंढरपूर येथील नगरपालिका पंढरपूर यांच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांच्या हस्ते देण्यात आला. त्यानंतर मला विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे भागवताचार्य वाना उत्पात यांनी मंदिरामध्ये माझा नवरात्रामध्ये दहा दिवस कार्यक्रम.
तत्पूर्वी तुम्ही सुरुवातीला जी म्हणला, ही जी गोंधळी कला आहे ती माझ्या आजोबापासून वडिलांपासून ते तुमच्यापर्यंत आता आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
तर ही कला फार अवघड आहे. ज्या त्या क्षेत्रातल्या लोकांनी जे ते काम करावं हे अवघड काम आहे.
बरोबर आहे, बरोबर, अवघड काम.
आता तुमच्यानंतर पुढे याचा वारसा असा कोण चालवण्यासाठी तुम्ही पुढची पिढी कोण तयार करत आहात का काय, त्याबद्दल तुमचं मत?
आता मा जसा आमच्या आजोबाचा वडिलाचा वारसा मी चालवला, तसा माझा वारसा माझा मुलगा मेघदूत सोनवणे, त्याचा हा मुलगा प्रेमराज, आम्ही गोंधळ जागरण पार्टी त्याच्या नावावर ठेवली आहे, प्रेमराज गोंधळ जागरण पार्टी. हा सुद्धा चांगला कलावंत आहे. माझ्याबरोबर रात्रभर टाळ वाजवत गाणे म्हणतो मागं, असा पुढे शिक तो शिकत आहे, पुढे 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 चाललाय.
तर हा वारसा जगला पाहिजे, कारण हा महाराष्ट्रातल्या काळ्या मातीमध्ये रुजलेला वारसा, ही कला आहे.
बरोबर आहे.
तर तुम्ही हा वारसा जपत असताना आता तुमच्या आजोबाचे वडिलांचे पेक्षा आज तुम्ही सद्यस्थितीत तुम्हाला या कलेतून काही चांगले वाईट असे काहीतरी अनुभव आले आले असतील तर आम्हाला एक चांगला अनुभव सांगा आणि एक वाईट अनुभव सांगा थोडक्यात.
हा हम्म हम्म चाल अगदी अगदी अगदी. जसं आता आमच्या स्पर्धा असतात कलावंताच्या, कुठं हार जीत होती, काय हारलं तर त्याचा काय आपण कमीपणा मानायचा नाही. पुढच्या उमेदीनं जसा पैलवान उठून उभा राहतो तसं आपण उठून उभा राहायचं असतं आणि पूर्ण ताकदीनिशी पुन्हा लढायचं असतं, त्यातून पुन्हा जिंकायचं असतं. अशाप्रमाणे मला चांगले वाईट अनुभव आलेले आहेत. त्याप्रमाणे मी दोन वेळा माझे हा हार हार जी झाली, त्यानंतर मी जिंकत गेलो, ते आतापर्यंत कधी हारलो नाही. अशी उमेद कलाकारांनी ठेवली पाहिजे आणि त्यातून समाज जागृतीचं भानही ठेवलं पाहिजे. आपल्यापासून काहीतरी समाजाने घ्यावं असंही आपल्यात कला अवगुण असलं पाहिजे.
बरं, आता एक दुसरा वेगळा प्रश्न तुम्हाला विचारतो.
हम्म
कोणतीही कला असू द्या महाराष्ट्रामध्ये रुजलेली की त्यामध्ये या कलाकारांना अनेक अडचणी येत असतात.
हम्म
त्या कलेवर त्यांचा संसार किंवा त्यांचं भागत नसतंय, महागाई अमुक तमुक अनेक अडचणी असतात.
हम्म
तर तुम्ही ही कला सोडून अजून काय करता का?
बरोबर आहे.
म्हणजे हे चालण्यासाठी कलाही चालली पाहिजे, संसारही चालला पाहिजे.
हो, बरोबर बरोबर. जसं आता हा कलेवर उपजीविका करणं सध्याच्या काळात अवघड झाले, सध्याच्या काळात अवघड झाले, पोट भरणे बी अवघड झाले. आमच्या टीममध्ये जवळ पंधरा कलावंत असतात, त्यांचाही प्रपंच आपल्यामुळे चालला पाहिजे. तेव्हा त्याला जोडधंदा म्हणून काहीतरी आम्ही घरी चुड्याचा कारखाना आमचा, चुडे तयार करण्याचं काम आम्ही त्या महिलांना शिकवलेलं आहे, पुरुषांना शिकवलेलं आहे. ते रोज उदरनिर्वाह करण्यासाठी, आपलं पोट भरण्यासाठी दररोज पाचशे ते चारशे रुपयाचं काम करतात. त्याप्रमाणे त्यांचा उदरनिर्वाह चालतो.
शेवटचा एक प्रश्न असा विचारायचा आहे की आपण हे गोंधळाचा कार्यक्रम, ही कला सादर करत असताना तुम्हाला विविध पुरस्कार मिळाले
हम्म हम्म हम्म. हो.
हे तुम्ही सांगितलंच, पण कुठल्याही कलाकाराचे जे आजपर्यंत कलाकार होऊन गेले, आता जे कलाकार जे काय सद्यस्थितीत आहेत, तर त्यापैकी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की ही कला वारसा करणं पुढं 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 किंवा अनेक जण या शिकले पाहिजेत, यात प्रवीण झाले पाहिजे, तर या कलेसाठी सरकारनं काय भूमिका घ्यावी, काय तुम्हाला सहकार्य करावं किंवा जनतेनं तुम्हाला काय सहकार्य करावं, या कलेसाठी तुमची अपेक्षा सरकार आणि जनतेकडून थोडक्यात सांगा.
हो. हम्म. हम्म. अतिशय महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. मी तळमळीनं माझी एक संस्था आहे कैलासवासी अरविंद सोनवणे यांच्या या संस्थेच्या माध्यमातून नवीन कलावंत, उमदे कलावंत तयार व्हावेत या उद्देशानं अनेक वेळा अनेक जणांकडे मी थोडी जागेची मागणी करतोय, परंतु मला अद्याप अप्राप्त आहे, मिळत नाही, टोलवाटोली होते आहे. तेव्हा त्या जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी नवीन कलावंत त्या ठिकाणी तयार करून त्यांनी आपल्या पायावर उभा राहावं अशी माझी तळमळ आहे. त्याचप्रमाणे संस्थेमार्फत महिला आधार केंद्र, वृद्धाश्रम असं चालवण्याचा मानस आहे. तेही मला शासनाने मदत केली तर अतिशय उत्कृष्ट होईल, अनेक लोकांचा संसार प्रपंच उभा राहील त्यावर. पुरस्कार मिळाले म्हणजे अनेक पुरस्कार मिळाले. शाहीर अमरशेख पुरस्कार मिळाला, जीवन गौरव पुरस्कार मिळाला, पुन्हा गोंधळ सम्राट पुरस्कार मिळाला.
तर ही कला सांभाळत असताना आपण नोकरी करत होता, नोकरी, संसार आणि ही कला असा ही त्रिवेणी संगम आहे, ही कसा सांभाळला तुम्ही डोंगर हा?
हम्म हम्म कसं आहे, मी पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पस्तीस वर्ष नोकरी केली. नोकरी सांभाळून मी भारत देशापर्यंत ही का सांस्कृतिक कार्यक्रम नेले. उदयपूर सांस्कृतिक झोन भारत सरकारचं यांच्यामार्फत प्रयागराज कुंभमेळा मोठा भरला होता. त्या ठिकाणी मी माझी कला महिषासूर मर्दिनी सादर केली. त्यावेळेला शाहीर अमरशेख पुरस्कार मिळाला. आणि ज्या वेळेला महाराष्ट्र शासनाचे कलापथक जनजागृती पथनाट्य घेऊन फिरतो मी, त्यावेळेला मला लोकांनी बघितल्यामुळं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांच्या वतीने कलावंत हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर नोकरी सांभाळत सांभाळत अनेक ठिकाणी कार्यक्रम करत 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 गेलो मी. तसंच जयपूर, दिल्ली, राजस्थान, बेंगलोर, मथुरा, वृंदावन, गोकुळ, तुमचा प्रयागराज अशा अनेक ठिकाणी कार्यक्रम केले. आकाशवाणी, दूरदर्शन अशा अनेक ठिकाणी झाले. लहानपणापासून गोंधळाची कला असल्यामुळे गोंधळ हा लोकांच्या विधिवत कलावंत ज्या वेळेला लग्न होतं त्यावेळेला सोळकमण असतं, त्यावेळेला सत्यनारायण गोंधळ घातला जातो. तो गोंधळ आपल्या मागे पिढा लागू नये ह्यासाठी गोंधळ घालण्याची आख्यायिका आहे, त्यामुळे हा गोंधळ घातला जातो. आणि या ह्याच्यामुळे मला अनेक पुरस्कार मिळाले, जसे नटरंगीनार सुरेखा पुणेकर यांच्याबरोबर पिक्चर सजना तुझ्यासाठी या पिक्चरमध्ये ढोलकीची भूमिका केली. त्यावेळेला तुळजापूर येथील महिषासूर मर्दिनीचा कलाभूषण हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर सांगली येथील आमच्या समाजाच्या वतीने, गोंधळी समाजाच्या वतीने मोठा मेळावा झाला होता, तिथं कलेच्या स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धेमध्ये माझा दोन नंबर आला. त्यामुळे त्यांनी गोंधळी समाजभूषण पुरस्कार सांगलीने दिला, सांगलीने. त्यावेळेला असे पुरस्कार मिळत गेले, त्यामुळे मला माझी उमेद वाढली आणि माझ्या बरोबरच्या कलाकारांची उमेद वाढली. अशा प्रमाणे मी कला सादरी करत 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 गेलो. असा हा प्रवास नोकरी करत करत सांभाळत आलो.